नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मुर्खपणा वर गर्व भाग 2. त्या मुलाच्या मनाचा धीर सुटला. बहुतेक बऱ्याच वेळाचा नैराश्याचा चढ उतार आता त्याच्या सहनशीलतेच्या पलीकडे गेला होता. सर, माझी 12वी झाली आहे. माझे वडील एका छोट्याशा हॉटेलात काम करतात. माझी वैद्यकीय शिक्षणासाठी निवड झाली आहे. आता मला प्रवेश घेण्यासाठी पैशाची गरज आहे. माझे वडील काही पैसे देण्यास तयार आहेत. बाकी अजून पैशाची व्यवस्था करणे त्यांना शक्य नाही. मुलाने एका दमात इंग्रजीत हे सर्व सांगितले. तुझे नाव काय आहे? मी मंत्रमुग्ध होऊन विचारले. अमर विश्वास. तू विश्वास आहेस आणि मन छोटं करतोस. किती पैसे पाहिजेत? 5,000. यावेळी त्याच्या स्वरात करुणा होती. जर मी हे पैसे तुला दिले तर परत करू शकशील का? या पुस्तकाची तर इतकी किंमत नाही. यावेळी मी थोडं हसून विचारले. सर, तुम्हीच तर म्हणालात की मी विश्वास आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास करू शकता. मी गेल्या 4 दिवसांपासून येथे येत आहे. तुम्ही पहिलेच व्यक्ती आहात ज्याने एवढे तरी विचारले. जर पैशाची व्यवस्था होऊ शकली नाही तर मीही आपल्याला एखाद्या हॉटेलात कपबशा धुताना दिसेल. त्याच्या स्वरात आपले भविष्य बुडण्याची शंका होती. त्याच्या स्वरात असे काय होते की माहीत नाही, जे माझ्या अंतःकरणात त्याला मदत करण्याची भावना उपजू लागली. मेंदू त्याला एक धोकेबाजपेक्षा जास्त काही मानण्यास तयार नव्हता, परंतु हृदय हा विचार स्वीकारत नव्हते. शेवटी हृदय जिंकले. मी पर्समधून 5,000 रुपये काढले, ज्यांना मी शेअर मार्केटमध्ये लावण्याचा विचार करीत होतो. त्याच्या हातात दिले. तसे एवढे रुपये माझ्यासाठीही महत्त्वाचे होते, परंतु न जाणे कोणत्या मोहाने माझ्याकडून ते पैसे काढून घेतले. बघ बाळा, तुझ्या बोलण्यात, तुझ्या इच्छाशक्तीमध्ये किती दम आहे हे मला माहीत नाही, परंतु माझे मन म्हणते की तुला मदत केली पाहिजे, त्यामुळे करतो आहे. तुझ्यापेक्षा 4-5 वर्षांनी लहान मुलगी मिनी आहे मला. तिला काही खेळणी घेऊन दिले असते असे समजेल. मी अमरकडे पैसे देत म्हणालो. अमर स्तब्ध होता. त्याला बहुतेक विश्वास बसत नव्हता. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने माझ्या पायांना स्पर्श केला तर त्याच्या डोळ्यातून निघालेल्या 2 थेंबांनी पायाचे चुंबन घेतले. ही पुस्तकं मी तुमच्या गाडीत ठेवून देऊ? काही गरज नाही. यांना तू तुझ्या जवळ ठेव. हे माझे कार्ड आहे. केव्हाही कधी गरज पडली तर मला सांग. तो पुतळ्यासारखा उभा होता. मी त्याच्या खांद्यावर थोपटले. कार चालू करून निघालो. ती घटना माझ्या डोळ्यासमोर फिरत होती आणि मी खेळलेल्या जुगाराविषयी विचार करत होतो, ज्यात अनिश्चितताच जास्त होती. कोणी दुसरं ऐकेल तर मला एक भावूक मूर्ख व्यक्तीपेक्षा जास्त समजलाच नसता.
म्हणून मी ही घटना कुणालाच न सांगण्याचा निर्णय घेतला. दिवस पुढे सरकत होते. अमरने आपल्या मेडिकलमधील प्रवेशाची माहिती पत्र पाठवून दिली होतीच. मला माझ्या मूर्खपणात माणुसकी दिसली. एक गुप्त शक्ती किंवा माझ्यात बसलेल्या माणसाने मला प्रेरित केले की मी 1000-2000 रुपये त्याच्या पत्त्यावर पुन्हा पाठवून देऊ. भावना जिंकल्या आणि मी पुन्हा आपला मूर्खपणा गिरवला. दिवस पुढे सरकत होते. त्याने संक्षिप्त पत्र यायचे, ज्यात 4 ओळी लिहिलेल्या असायच्या. 2 माझ्यासाठी, एक आपल्या अभ्यासाविषयी आणि एक मिनीसाठी, जिला तो आपली बहीण मानत होता. मी आपली मूर्खता गिरवायचो व विसरून जायचो. मी कधी त्याच्याकडे जाऊन आपल्या पैशांचा विनियोग बरोबर होतोय का ते बघण्याचा प्रयत्नही केला नाही. तोही कधी माझ्या घरी आला नाही. काही वर्षापर्यंत हा दिनक्रम चालू राहिला. एक दिवस त्याचे पत्र आले की तो उच्च शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला जात आहे. शिष्यवृत्तीविषयी लिहिले होते व एक ओळ मिनीसाठी पण लिहायला तो विसरला नव्हता. मला आपल्या मूर्खपणावर दुसऱ्यांदा गर्व झाला. त्या पत्राचा खरेपणा जाणून न घेता दिवस पंख लागल्यासारखे उडत राहिले. अमरनी आपल्या लग्नाचे निमंत्रण पाठवले. तो बहुतेक ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक होण्याच्या विचारात होता. मिनीचेही शिक्षण पूर्ण झाले होते. एक प्रतिष्ठित परिवारात तिचे लग्न ठरले. आता मला मिनीचे लग्न मुलाच्या घराण्यास शोभेल असे करायचे होते. सरकारी नोकरीतला का एक मोठा अधिकारी कागदी सिंहच असतो. लग्नाच्या तयारीसाठी खूपशा पैशाची व्यवस्था, डोक्यातील विचार आणि आता तो चेक. मी परत आपल्या दुनियेत वापस आलो. मनात परत अमरचीच आठवण काढली आणि मिनीच्या लग्नाची पत्रिका अमरलाही पाठवून दिली. लग्नाची गडबड चालली होती. मी आणि माझी पत्नी तयारीत व्यस्त होतो आणि मिनी आपल्या मैत्रिणींमध्ये. एक मोठी गाडी दरवाज्यात येऊन थांबली. एक प्रतिष्ठित दिसणाऱ्या व्यक्तीसाठी ड्रायव्हरने गाडीचे दार उघडले तर त्या व्यक्तीच्या सोबत लहान मुलाला कडेवर घेऊन त्याची पत्नीही गाडीतून उतरली. मी आपल्या दरवाज्यावर जाऊन उभा राहिलो तर त्या व्यक्तीला कधी कुठेतरी बघितल्यासारखे वाटले. त्याने येऊन माझी पत्नी व माझ्या पाया पडला. सर, मी अमर, तो मोठ्या श्रद्धेने बोलला. माझी पत्नी आश्चर्यचकित होऊन उभी राहिली. मी मोठ्या अभिमानाने त्याला आलिंगन दिले. त्याचा मुलगा माझ्या पत्नीच्या कडेवर आरामात बसला होता. मिनी अजूनही संशयाने बघत होते. अमर खूप भेटवस्तू सोबत घेऊन आला होता. मिनीला त्याने मोठ्या प्रेमाने आलिंगन दिले. मिनीला भाऊ मिळाल्याने ती खूप खुश होती. अमर लग्नात मोठ्या भावाच्या प्रत्येक परंपरा निभावण्यात व्यस्त होता. त्याने माझ्यावर कोणतीही मोठी जबाबदारी येऊ दिली नाही की मला एकही पैसा खर्च करू दिला नाही. त्याचे भारतात प्रवासाचे दिवस पंख आल्यासारखे उडून गेले.
यावेळी जेव्हा अमर ऑस्ट्रेलियाला परत चालला होता तेव्हा विमानतळावर त्याचा निरोप देताना फक्त माझेच नाही तर माझी पत्नी, मिनी सर्वांचे डोळे पाणावले होते. विमान उंच उंच आकाशात स्पर्श करण्यासाठी निघाले आणि त्याच्यासोबत माझा विश्वासही आकाशाला स्पर्श करीत होता. मला आपल्या मूर्खपणावर परत एकदा गर्व झाला आणि विचार करीत होतो, या विनाशी सृष्टीला चालवणारा कोणी भगवान नाही, आमचा विश्वासच आहे. आता आपल्याकडे किती का पैसा असेना, पण आपल्या अडचणीच्या वेळी आपल्याला हात दिला, साथ दिली, सावरले ते विसरू नका. पैसे परत देता येतीलही, पण ती वेळ परत देता येत नाही. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.